दादा, आता हे आलं झोपाया.
हा, आले आले झोपायला. आता झोपायचं की आता झालं.
चालवाय शिकवताय का आता?
हा, आता शिकवाय चालू करायचं आहे, अजून केलं नाही. अजून येसनी गाठली नाही अजून त्याला. येसन गाठली का आपलं हळूहळू फिरवायचं आपलं.
सेम राजागतच आहे की त्याची बॉडी बिड्या.
होय.
गडी तसाच आहे, मागणं बिगणं.
शेंग बी निघाली तशी.
<laughs> पांढरा आहे फक्त, एवढाच फरक आहे.
हा, कलर मध्ये फरक निघाला तेवढा.
ही राजाची आहे.
राजाची आई. माणसं हसणार बघितलं काय.
दादा, हिला काय खाया घालत नाही का तुम्ही?
ते गाय कसं होतंय, येली का गाय ती तशीच राहते.
हा.
ज्या वेळा गाब जाईल तिथनं पुढं आटली का मग वाय सुधारते.
मग ती तिचं पहिल्यापासून सवय आहे.
पहिल्यापासूनच आहे. आता तिला वायस वाय चारतोय की खोंडा बरणी तर काय.
राजे नेमतान.
हा.
मित्रांनो नमस्कार. आज आपण घरणिकीला आलोय. काय काय लोकांना वाटतं की घरणिकी म्हणजे धनाभाऊच्या घराच्या जवळ आहे, तर आपल्यापासून 55 किलोमीटर बरोबर घरणिकी आहे. पण राजाकडे यायचं म्हणजे 55 किलोमीटर काय वाटत नाही. आणि तुम्ही बघितलंच, करंजेपूलचं मैदान झालं आणि करंजेपूलच्या मैदानात राजानं करंजेपूलचं मैदान गाजवलं, परत कालचं अमरापूरचं मैदान गाजवलं. अनेक लोकांचं म्हणणं होतं की एवढं मैदान गाजवून पण राजाला कुठेतरी दूर ठेवतंय का सोशल मीडियापासून, असं धनाभाऊला पायरा भेटना म्हणून राजाला दाखवू नका, असं अनेक लोकांचं फोन आलं. पण तसं काय नाही मित्रांनो, राजा राजा आहे आणि राजासाठी आपण कधी पण तयार असतो. पण कसं असतं, काय अडचणी असते त्या. मी मैदानावर करंजेपूलच्या मैदानावर नव्हतो, कालच्या पण मैदानावर नव्हतो, पण रात्री पण बरंच मला वाटतं 12 वाजता एक फोन आलता, एक फौजीचा होता की धनाभाऊ राजाच्या दावणीला जाऊन मुलाखत घ्या, बरेच दिवस राजाची मुलाखत नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आज मला वाटतं राजाकडे मी 4 महिन्यात आलो असेल, 4 महिन्यातनं. असं कधी पायाखाली गेली सांगता येत नाही गड्या.
नाही नाही, टाकल कधी नाही नाही, फेकते उचलून.
पायाखाली घेतय का मारतय?
उचलून फेकते.
पण कधीच त्याला एक दहाव्या मला वाटतं एका दहाव्या असतो राजा आहे नाही, पण आज 2 दहाव्या बांधायची वेळ.
हे एखादा वेळ. हा, आज आले इथं बांधलाय आज.
आता काल मला वाटतं त्यानं काल एक नंबर केला बरोबर का, 3 फेर पळून.
हा, काल हाय.
आज मुस्तीत आहे. काय दादा कसं पेडगावचं?
कसं आहे अलीकड म्हणजे त्याच कसं आहे अलीकड तो म्हणजे असा सहजासहजी नरमत नाही. म्हणजे त्याचं काय दुखायला लागलं हे तर वगैरे मग कसं तरी राहतंय. पण ते आता आज तू काल 3 फेर पळालय, आज तुम्ही बघताय हाय फ्रेश बैल आहे.
म्हणजे तो दादा आता एका दिवसाच्या गॅपवर सुद्धा पळू शकतो.
पण आम्ही नाही एवढं लगेच कसं मोक्या जनावराला ताप द्यायचा आपण.
बर.
एक 2-3 दिवस तरी अंतर का ठेवायचं, म्हणजे बैल फुल ह्याच्यात येतोय ना, करंट मध्ये येतोय.
पहिल्या तर आता लयच फरक झाला दादा.
झाला की फरक.
पेडगावचं मैदानाचं जरा पेडगावचं मैदान गणलं.
पेरगावच्या मैदानात मार खाला.
पुसेगावचं मैदान गाजवलं राजाने, एक नंबर केला. मग पेडगावचं मैदानात तुम्ही पेडगावच्या मैदानाचं आदत मैदान काय झालं विषय?
आदत पुन्हा ओपनच बी.
ओपनच.
ओपनला बी हारलो नाही का आपण?
बर, कशामुळे झालं काय?
हो. का कसं असतंय, बैल एखाद दिवशी एखादा कमी पळतो, काय रोजच बैल पळतो असं नाही.
हम्म हम्म
मग एखाद दिवशी एखाद्याला होतंय काहीतरी, म्हणजे ताप असेल किंवा काय असेल, बैल कमी पळतो असं राहतंय ना.
हम्म
त्यामुळे कुठेतरी हारजीत ही पत्करावं लागते आणि हारजीत केल्याशिवाय बी आपण वर येत नाही, हे निश्चित आहे.
बर, हाडत हाडत वर यायचं.
हो हो.
बरं, पेडगावला तसं झाल्यानंतर काय म्हणजे वातावरण कसं होतं किंवा एक राजाचं वातावरण कसं होतं म्हणजे तुमचं आता कसं
नाही, 2 दिवस बैल जरा म्हणजे तापूनच होता.
मग मारायचं का?
हा, मारतच होता 2 दिवस.
बर.
आणि तो अलीकडे काय करायला लागलाय, जर मध्ये आधी गाडी मार खाल्ली तर दुसरा एक दिवस आम्हाला लय जपून राहावं लागतंय.
हम्म
म्हणजे वैरण खात नाही, पुन्हा सारखा पळून येतो, एवढंच सांभाळावं लागतंय. आणि गुलाल टाकून आला का मग काय नाही करत, शांत राहतोय बैल.
हम्म म्हणजे बर, दुसऱ्या दिवशी पळवायचा का निर्णय घेतला मग लगेच बाबा? पायरा पायरा कॅन्सल झाला का?
ते काय झाला, त्या बैलाचा कॅन्सल झाला पायरा.
हम्म
मग आमचं नियोजन काय झालं, तर 10 वाजताही समज कळलं आम्हाला
की दुसऱ्या आदत वासराचं.
आजच्या वासरा दिवशी. मग पुन्हा आम्ही 10 वाजता बैल धुतला आणि मग गेलो आम्ही. म्हटलं आता ते बी आता कसं पायरा कॅन्सल झाला अचानक.
हम्म
मग पोरं म्हणले काय करायचं, तर म्हणलं मग भरा गाडीत आता, आता काय करायचं म्हणलं.
हम्म
ते त्याचं खोंड पळू द्या, की राहिली गाडी ना राहिली ते आपलं पुढचा प्रश्न आहे, घरचे आहे.
म्हणजे आपलं घरचं वासरू आहे, पोरग असते तांडवल्या.
हा, ते असते तीच कायम संघच असते ते.
बर.
त्यामुळे जाऊ द्या म्हणलं, बघूया राहिली ना राहिली त्याचा पळ तरी होईल एक, म्हणून आम्ही गेलो होतो.
हम्म
काय नाही तसं काय आम्हाला वाटायजोगं नव्हतं ते काय,
बर, मग ते आपलं जायचं म्हणून आपलं एक पायरा कॅन्सल झाला, जायचं म्हणून गेला होता.
जायच म्हणूनच गेलो होतो.
बर, पेडगावचं मैदान दुसऱ्या दिवशी पण हार झाल्यानंतर लोकांच्या म्हणजे गावकऱ्यांच्या किंवा तुमच्या मित्रमंडळीचा काय कमेंट झाले बाबा, का असं केलं पाहिजे?
नाही नाही, ते वाईट वाटलं की प्रत्येकाला, प्रत्येक जण बोंबाला की बाबा पहिलं चांगलं करत जावा, राजाची आबरू घालवू नका, एवढी माणसं म्हणणारच की दुसरं.
बर. हम्म दुसऱ्या दिवशी पेडगावला मैदान हरल्यानंतर. बरं, त्यानंतर मग तुम्ही मला वाटतं कुठे खेळला परत?
करंजेपूरलाच खेळ.
करंजेपूलचं मैदान. काय करंजेपूलच्या मैदानात काय कसं नियोजन झालं काय?
ते काय बाबून केलं होतं, त्यामुळं त्यांचा फोन आला होता, एकदाशी गाडी आपली हाणूया, एकदाशी हाणली होती.
हम्म
बर म्हणले बाबू, म्हणला ठीक आहे पळूया.
आणि ती मग तिथं गेल्यानंतर माणसं पण कमी होती तुमच्याकडं.
माणसं नव्हती, घरगुतीच होतो, कोण पोर आले नाही, ते लांब आहे म्हणून अंतर जरा, आणि पोराशनी बी काम होती त्यामुळे पोरं बी कोण आले नव्हते.
हम्म
मग आम्ही घरगुतीच गेलो होतो.
बर, गट कसं झालं काय गटाचं नियोजन?
होय, गट बी चांगला पळाली गाडी.
सेमी चांगला.
सेमी बी चांगली पळाली गाडी.
तिचं एक नंबर कोण असं तुमची आशा होती का कसं?
नाही ना, आम्ही कसं आहे, आमची पहिल्यापासून एक अपेक्षा असते की आमचा बैल गोलाला राहावा, नंबर कितवा का येणार तिकडं, एवढी अपेक्षा असते आमची.
बर.
म्हणजे ही पहिली म्हणजे त्या बैलाला असते अपेक्षा ना, आम्हाला बी असते. ते गुलाल आला की बास आपल्याला, नंबर कितवा का होईना तिकडं.
म्हणजे नंबरची आशा पहिल्यापासून नाही तुमची दादा?
नाही नाही नाही, काय नाही.
आणि झालं बरं, म्हणजे तिथं पण एक नंबर केला.
एक नंबर केला.
त्यानंतर मला वाटतं बैल किती दिवस बसून होता?
तर त्यानंतर बरेच दिवस, अहो 27 ला का 28 ला मैदान ते झालं होतं. त्यातनं 26 ला.
26 ला.
मग त्यातनं बैल आता कालच पळालाय बैल.
काल पळाला.
हा.
म्हणजे लगातार दुसरा मैदान एक नंबर.
हा, दुसरं एकदा एक.
कालचं नियोजन एकाच कसं झालं काय?
ते काय त्यांचा फोन आला होता, आम्ही झालो हिंद केसरी.
हम्म.
मग बाबा म्हणला, बाबा पळूया म्हटला, काय आता बैल बी बसून आहे, म्हणला फेरा तरी पडेल आपलं, फेर पडतेल, त्या दृष्टीने आम्ही गेलो होतो तिथं.
हम्म. हम्म. बर, तिथं पण एक नंबर झाला.
एक नंबर झाला.
दादा, बैलाचं आता झालंय एवढं, हे झालं एवढं तुम्हाला बैल म्हणजे आता कंटिन्यू बैल मला वाटतं राजानं कधी नाराज केलं नाही. मला वाटतं पेडगावचं मैदान सोडलं तर.
पेडगावचं मैदान सोडलं तर नाराज नाही केलं त्यानं.
नाही केलं.
नाही केलं. तेवढं मैदानात नाराज झालो होतो आम्ही, कारण गेल्या वर्षी आपण तर हिंद केसरीला मला वाटतं तिसरा नंबर काहीतरी आला होता आपला तिथं.
ते हा तिसरा आलता.
हा, तिसरा आला होता.
म्हणजे गेल्या वर्षीपासून राजाचा प्रवास सुरू झाला.
हा.
म्हणजे पेडगावच्या मैदानात त्याच्या आधी मला वाटतं तुम्ही जास्त उजेडात कुठणाला भारत केसरी, भारत केसरी तिथं तुम्ही 4 नंबर केला.
हा.
त्यानंतर पेडगावला आबांच्या बैलाबरोबर 3 नंबर केला.
तिसरा नंबर. हा. पुन्हा इथं बरेच ठिकाणी तसं पुसेगावच्या अगोदर आपण बऱ्याच ठिकाणी एक एक नंबर केल्या.
हम्म.
कारण इथं मायणीत मला वाटतं 3-4 वेळा तरी आपण एक नंबरच केला.
बर.
अमरापूरला जावं आता मला वाटतं कालची 5वी वेळ होती, 5व्या वेळेपर्यंत आपण हायच नंबरात तिथं.
हा, अमरापूरला.
अमरापूरला मायणीत मला वाटतं 3-4 वेळा काहीतरी गेलो होतो, तर बी आपण एक मध्येच खेळलोय.
हम्म. बैलाच दादा मग आता नियोजन सगळं बाबूशेठ करतो.
बाबू करतो.
बाबूशेठ. मग आता पुढचं नियोजन कधी आहे काय?
पुढचं आता मला वाटतं 17ला नियोजन आहे.
17 तारीख.
हा, 17.
डायरेक्ट 17 तारीख. मग आधी मध्ये नाही आता किती?
आधी मध्ये म्हणजे कसं आहे, आता 14 तारखेला होत कुठंतरी फड, ते इथं आमचं लग्न आहे बाबूच्या म्हणजे चुलत भावाचं, त्यामुळे आम्हाला कुठं जाता येणार नाही.
हम्म. बर. 14 तारखेला. त्या क्षेत्रात दादा बघितलं का किमती बैलाच्या अपार झाल्या त्या.
हा, अपार.
कुठेतरी आपण तुम्ही बैल विकला नाही त्याचं कुठेतरी तुम्हाला असं वाटतं का आपण हा योग्यच निर्णय घेतला तो?
नाही, तसं योग्य वाटतंय या निर्णय, कारण काय पैसा आहे तर आज आहे तर उद्या नाही, तर वस्तू तरी दावणीला राहिली.
बर.
आणि कसं होतंय, चार माणसांचा आशीर्वाद आपल्याला कुठेतरी लाभल ना.
बर.
बैल जर गेला असता तर तुम्ही तरी कोण येणार आहे कारण बाकीची माणसं तरी कोण येणार आहे ते का आपल्याला?
नाही तर विषय संपला, बैल गेला की विषय संपला.
विषय संपला ना.
हिंद केसरी जिथनं हिंद केसरी झाला तिथनं दादा एक तुम्हाला अनुभवायला आलं का की बाबा की जसं पुसेगावचा हिंद केसरी झाला तिथनं म्हणजे राजाचा एक ती पुसेगावचा जर गुलाल लागला तिथनं बैल परत वाढत जातोय बैल, मग तो बैल परत हिंद केसरी म्हणजे एक प्रकारे 12 महिने त्यानं कंटिन्यू गुलाल राहतो ती बैल. असं पहिल्यापासून बरं का, जो बैल हिंद केसरी तिथं होतोय तो, हे दादा खरं आहे का, काय म्हणता सांगता का?
नाही, आतापर्यंत तरी आम्हाला खरं वाटतंय ते, कारण एक दोन मैदान कुठेतरी हार पत्करावी लागते ना.
आता हे बघा ती कसं हार जीत असते.
हार जीत असते, पैलवान आहे शेवटी पडणार उठणार तेवढं राहतेच, पण शक्यतो हाय चांगली ते गोष्ट आहे.
म्हणजे एक सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद लागतो त्या बैलाला.
आशीर्वाद आशीर्वाद लागतोय, चांगली गोष्ट आहे. तिथनं पुढं आपल्याला म्हणजे तसं लय नाराज नाही कुठं आपण, म्हणजे गुलालात राहिलाय बैल आपला.
आशा नाही तुमच्याकडे, म्हणजे राजाकडे तुम्ही आता आशा करत नाही बाबा काय असेल ते असेल.
हा, आशा नाही, फक्त कसं आहे कधी वाईट वाटतं ज्या वेळेला फॅन ते जास्त येते ते, आणि तसं जर बैल गुलालात राहिना तर मग ती लय वाईट वाटतं, म्हणजे बैलाच वाटत नाही, त्या माणसाच वाटतं वाईट.
बर.
आईला एवढ्या लांब माणसं यायची आणि राजानं माणसं नाराज करायची, ही गोष्ट मग खटाकत्या.
आता जी ही दादा जेवढं माणसं म्हणत होती की म्हणजे पावसाळ्यातला हे झाला की आता जसा पावसाळा सुरू झाला तसं राजाचं एक अजून राजाला म्हणजे गती लागली असं अनेक लोकांचं म्हणणं आहे की बाबा ती म्हणजे उचलूनच घेऊन येतोय,
नाही, गती लागली, लागल्या, ताकद वाढल्या त्याची, ताकद वाढल्या त्यामुळे तो गतीने येतोयच.
गती लागली, ताकद वाढली.
कारण त्याचं कसं होत आहे, सुटल्यापासून ते शेवटपर्यंत नाहीच म्हणजे मागं पुढं बघत नाही, त्याला एकच ध्यान आहे की सुट्टी ते फाटी, म्हणजे पळायचं आहे एवढंच त्याला माहिती आहे.
बर, पुढं कसं राजा पुढं धारायला कोण असतं, तुम्ही असता पुढं?
नाही, मेन असतो पोरगा थोरला असतो.
बर, पुढं गाडी थांबतं का ती कसं काय लय उड
नाही, कसं आहे, मागली गाडी आल्यामुळं पुढे थांबून नाही चालत ना.
नका एवढं आता म्हणजे जसं जसं स्पीड वाढवायला लागलं तसं तसं माराय पण लागले.
हो, मारावे लागले,
आता मारायला लागले मग तुम्हाला असं हे वाटत नाही का बाबा सोडाय बाहेर आत बाहेर घ्यायला माणसं भरपूर लागत असतील सगळं?
तसं काय वाटत नाही. आता कसं आहे माहितीये का, जो नाद केलाय त्यात आपण शिरले म्हटल्यावर ना आपल्याला बघावंच लागणार.
नाही भीती वाटत नाही, ती एक गोष्ट वेगळी आहे की कसं होतं आतनं बाहेरनं त्या गोष्टी होत राहते त्या.
हम्म हम्म हो, मग तेच की. आता फडाव प्रत्येक बैल मार्काच आहे. तुम्ही आता मोठी बैल बघताय, मार्काच आहे बैल ना प्रत्येक. कोण कुठला बैल जवळ येऊन देतोय कोणाला तरी.
नाही, सगळं जी मारल्याशिवाय म्हणजे ते हे होत नाही म्हणजे.
रागच नाही त्या बैलाला मग ना.
तसं राजाला ज्यावेळेस मारत नव्हता तरी राजा अजिबात कोणाला बारक्या पोराला मारत नव्हता मागे त्यावेळेस पण राजा पळतच होता की दादा, तसं कसं म्हणणं आहे?
मारत नव्हता. हा, हा.
मार.
बरोबर आहे की, पण आता जसं वय वाढल म्हणजे त्याचं म्हणजे एक काळ येतोय ना, चौसा बैल झाला का जरा म्हणजे रंग येतोय त्या बैलाला, म्हणजे ते धावाय बघणारच बैल.
बर दादा,
ज्या फाडात त्याने एक नंबर केलाय त्या बैलाची मुलाखत तुम्ही घेतलीच पाहिजे.
कोणाचा पण असू द्या ते मग, कारण ते
कोणाचा बी असू द्या, ते आपलाच म्हणत नाही, कोणाचा बी असू द्या, त्यानं एक नंबर केलाय त्याची मुलाखत तुम्ही दोन शब्द तरी घेतलं पाहिजे.
बाबा काय झालं, कसं झालं, कसं नाही.
हा, कसं झालं नियोजन, कसं गाडी कशी पळते हे विचारलंच पाहिजे ना.
कारण ते एक प्रत्येकाला वाटत असतं दादा हे बाबा, आणि त्या एक प्रकारे त्या बैलाला म्हणजे त्यानं एक नंबर केलेला असतो आणि त्या नंबरचं कुठे तर त्याला म्हणजे पोच पावती भेटली पाहिजे की बाबा सोशल मीडिया ह्याने एक नंबर केला.
हा, ते त्याचं पळायचं बी चीज होतं, मालकाला बी जरा अभिमान, त्याचं फॅन कोण असतील त्यांना बी बरं वाटतं ते, हा हा काय चाललंय काय नाही.
हे शेतकरी तर काय काय चाललंय राजा, कसं झालं नियोजन,
पण त्या बैलाची मुलाखत घेणं म्हणजे कुठलाही बैल असू द्या, तुम्ही बारकं खोंड असू द्या, त्याचे दोन शब्द तरी तुम्ही घेतलं पाहिजे.
बाबा तिनं एक नंबर केलाय.
एक नंबर केलाय.
ही गोष्ट मित्रांनो कसं असतं, एक आपल्याला पण अनेक लोकांचं फोन आलं की बाबा राजाची मुलाखत घ्या. मी मला वाटतं अमरापूरच्या मैदानात पण नव्हतो आणि करंजेपूलच्या पण मैदानात नव्हतो, कारण कसं होतंय काय अडचणी असते त्या मैदानावर जात नाही आपण कधी कधी, म्हणजे काय काम असल्यानंतर.
हा, आणि हे तर तर हाय घरगुती कारण अनेक आहे ती त्याला.
आणि मित्रांनो फॅन फॉलोईंग राजा असंच प्रेम करत राहावं, राजाबरोबर आपल्या चॅनलवर असंच प्रेम करत राहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच राजासारख्या असंख्य बैलांना उजेडात आणायचा आपण प्रयत्न करू. आणि कसं होतं, ज्यावेळेस एखाद्या बैलाला दादा आपण उजेडात आणत असतो किंवा त्याचा एक आपला हात असतो, ते त्याचं कुठेतरी पुण्य आपल्याला लाभलं जातं. की मला वाटत नव्हतं की आता म्हणजे माझ्या आयुष्यात की बाबा माझ्या घरी आता घरचं वासरू विषय सोडा की बाबा आपलं वासरू पळेल.
लाभतं लाभतं. बैल हा हम्म
आता त्या दिवशी पेडगावच्या मैदानात आपल्याला वाटत होतं की बाबा हे सर्वसामान्याचा तो पण बैल होता दादा, कळंबीचा शंभू म्हणून पळवली गाडी.
हम्म हम्म
म्हणजे आम्हाला वाटत होतं की बाबा गट तरी पास कमी तरी करावा, आणि त्यानं ते हे केलं. मला एक असं वाटतं की हे नंदींचा आशीर्वाद की बाबा धनाभावाचं वासरू पण कुठेतरी गट पास करते.
अहो कसं आहे, आपण सरळ मार्गे चालावं नेहमी, कारण बैलाला काय बोलता येत ना, आपण काहीही बोलू शकतो, बडबाडू शकतो, पण आपण जर बैलावर प्रेम केलं तर कुठेतरी आपल्याला आशीर्वाद लागतो, आपल्या घरच्यांना लागतो म्हणा, किंवा आपण पाळलं एखादं तर ते बी पळू शकतंय ना.
हम्म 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 बर, आता उत्तम उदाहरण म्हणजे तुम्हीच बघा की आज राजाला तुम्ही लोक म्हणत होते की फुकाट घ्या, फुकाट द्या म्हणत होते.
हो, फुकाट देतच होतो ना.
तुम्ही राजाला राजांचीच करून दावलं की बाबा राजा पळू शकतो.
हा,
जसं बकासूरनं दावून दिलं की गावठी बैल पळू शकतो, तसं राजानं पण दावून दिलं की बाबा घरणी म्हणजे एक प्रकार गावठी बैल एक प्रकारे श्या जे कलरचा बैल आहे दादा दादा की जास्त करून अवताला वापरला जातो.
गावठी बैल. हा,
अवताला, अवतासाठीच फक्त याला वापरला जातो असं माणसाची समज होती. राजानं दाखवून दिलं की हिंद केसरी होऊन परत ह्या पण बैलाला कुठेतरी हे आलं बरं का, मार्केट आलं.